Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मनसे सहकार मार्गदर्शन शिबीर, मुलुंड, मुंबई. महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुलुंड विभाग आणि महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना मुलुंड विधानसभेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सहकारातून समृद्धीकडे हा कार्यक्रम मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या अध्यक्षतेखाली आणि कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन मनसे सरचिटणीस सौ रीटाताई गुप्ता यांच्या शुभ हस्ते श्री जीवराज भानजी हॉल, मुलुंड, मुंबई येथे करण्यात आला. यावेळी श्री दिनेश नाईक, सहकार शिक्षण अधिकारी, महाराष्ट्र राज्य सहकारी संघ, पुणे यांनी सहकारी संस्थांच्या नोंदणी, व्यवस्थापन व कार्यप्रणाली यावर मार्गदर्शन केले. तसेच श्री संदीप सुर्वे, उपव्यवस्थापक, कर्ज विभाग, मुंबई बँक यांनी आर्थिक व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी मनसे नेते व सहकार सेना अध्यक्ष श्री दिलीप धोत्रे, मनसे सरचिटणीस व प्रवक्ते सौ अनिशा माजगावकर, सहकार सेना सरचिटणीस श्री विजय जाधव, सरचिटणीस अनिल चितळे, सचिव वल्लभ चितळे, कौस्तुभ लिमये, सौ ऋतुजा परब, सौ प्रियंका शृंगारे, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब शिंदे, मुनावर पवार, रोहन देशपांडे, संजय धावरे इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे यशस्वी यो नियोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुलुंड विधानसभेचे विभाग अध्यक्ष श्री राजेश चव्हाण व सहकार सेनेचे विभाग संघटक श्री वैभव भोर यांनी केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.